श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा व्हिडिओ जो आहे तो ताई, दादा, मुलं, मुली अगदी प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी असतील, नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये असेल, त्याचबरोबर तुम्ही डिप्रेशनमध्ये असाल किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल, तिला कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाहीये, शिक्षण वगैरे झालेलं आहे पण सतत झोपून राहणं, फक्त डोक्यामध्ये विचार करणं, हे करायचं आहे ते करायचं आहे, पण प्रत्यक्षात त्या व्यक्तीचं शरीर त्याला प्रतिसाद न देणं किंवा अशा बऱ्याच अजून समस्या आहेत त्या सुटण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. गोष्ट तर खूप साधी आहे, सोपी आहे, जी की आपण प्रत्येक जण करतो, अगदी जन्मल्यापासून करतो, तान्हुल्या बाळापासून करतो, ते म्हणजे स्नान, आंघोळ. आपण प्रत्येक जण, प्रत्येकाचा रोज आंघोळ करण्याचा, स्नान करण्याचा टायमिंग वेगवेगळा असेल. कोणी शॉवरनं करत असेल, कोणी बाथरूममध्ये बादली आपण तांब्या घेऊन करत असू, कोणी गंगा स्नान करत असेल, तीर्थ स्नान करत असेल, कोणी उघड्यावर करत असेल, कोणी बाथरूममध्ये करत असेल, पण आपण प्रत्येक जण स्नान हे नित्य नियमाने दररोज करतो. पण हे स्नान करत असताना काही गोष्टींचं जर आपण पालन केलं, या गोष्टी म्हणजे तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की आजपर्यंत या गोष्टी मला माहीत होत्या, मी ऐकलेल्या सुद्धा होत्या, पण माझ्याकडून अशी चूक कशी होत गेली आणि या गोष्टींचं कसं काय मी पालन केलं नाही. एवढ्या साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, पण कळत नकळत आपल्याकडून या चुका होत राहतात आणि वर्षानुवर्ष, महिनेनुमहिने आपण या चुका करत आलेलो आहोत. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे दररोज स्नान करताना आवर्जून आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे स्नान झाल्यानंतर बकेटमध्ये बघा थोडंसं पाणी असतं, एक तांब्या किंवा दोन तांब्या, एक जग दोन जग जर खाली बुडाला पाणी असतं, तर ते पाणी कायम फेकून द्यायचं असतं. आंघोळ करताना पूर्ण पाणी संपेपर्यंत कधीच आंघोळ करायची नाही. शेवटीला थोडंसं पाणी ठेवायचं आणि स्नान झाल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर ते बादलीतलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, म्हणजे बाथरूममध्येच आपल्याला ते लोटून द्यायचं आहे. हे जे उरलेलं पाणी आहे, आपण स्नान करून शेवटीला जे उरलेलं पाणी आहे त्याच्यामध्येच परत दुसरं पाणी टाकायचं आणि दुसऱ्याने त्या पाण्याने आंघोळ करायची, त्याच्यामध्ये टाकलेल्या पाण्याने. असं चुकूनही करायचं नाही, कारण पहिल्या व्यक्तीची जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ज्याने आंघोळ केलेली आहे त्याची दुसऱ्या व्यक्तीला येऊ शकते. त्याच्यामुळे हे असं चुकूनही ही चूक करायची नाहीये. तुम्ही आंघोळ करताना अगोदर ती बादली चेक करा, त्या बकेटमध्ये अगोदर काही पाणी वगैरे आहे का, दुसऱ्यांनी आंघोळ केलेलं म्हणजे घरातील इतर सदस्यांनी, ते असेल ते सुरुवातीला टाकून द्या आणि त्याच्यामध्ये दुसरं पाणी घेऊन त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट.
त्याच्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्नान करताना कधीही निर्वस्त्र स्नान करायचं नाहीये. ते पुरुष असू द्यात, महिला असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, अगदी कोणीही असू द्यात, आंघोळ करताना किमान आपले जे अंतर्वस्त्र असतात ते तरी आपल्या शरीरावर असावेत आणि आपण स्नान करावं. कधीही अंतर्वस्त्र काढून आपल्याला स्नान करायचं नाहीये, हा खूप मोठा दोष मानला जातो. त्याचबरोबर जेव्हा आपण निर्वस्त्र स्नान करतो त्यावेळेला आपल्या सगळेच्या सगळे जे आपले ग्रह आहेत ते नकारात्मक परिणाम देऊ लागतात आपल्या आयुष्यावर. आपले जे ग्रह आहेत ते बिघडू लागतात. त्याच्यामुळे कधीही निर्वस्त्र स्नान करायचं नाही. स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात, मुली असू द्यात, कायम ही गोष्ट आपल्याला आंघोळ करताना लक्षात ठेवायची आहे. त्यानंतरची एक गोष्ट बघा, अगदी मला आठवतं की लहानपणापासून आमच्या घरामध्ये तर हा नियम आहे, पण तुमच्याकडे आहे नाही आहे मला माहीत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं बघा की आंघोळ करताना जे आपले आपण कपडे असतो ते एखाद्या बकेटामध्ये किंवा टबमध्ये साठवतो आणि बऱ्याच महिला किंवा मुली काय करतात की आपल्या घरात आपण नवरा बायको मुलं आहेत किंवा घरातली घरात आहेत तर आपले जे अंतर्वस्त्र असतात ते सुद्धा त्याच कपड्यामध्ये टाकतात आणि सगळे कपडे जे आहेत ते वॉशिंग मशीन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये आपण धुतो वगैरे. तर असं कधीही करायचं नाहीये. जे आपले आंतरवस्त्र आहेत ते आपल्याला हाताने वेगळे धुवायचे आहेत आणि जे मग आपले pant, shirt, sari, top, leggings हे जे असतात हे सगळे एकत्र भिजवून आपल्याला ते जे आहेत ते सगळ्या कपड्यांमध्ये धुवायचे आहेत. नाही ते सगळ्यांचे सगळे कपडे त्याच्यामध्ये आपले महिलांचे अंतर्वस्त्र टाकून धुताय तर असं अजिबात करू नका, ही चूक करू नका. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे आंघोळ करताना दररोज जरी शक्य नाही झालं तर स्पेसिफिक अशा काही वारी किंवा अशा दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आता काही वस्तू सांगणार आहे, या अवश्य तुम्ही टाका, याचे बरेचसे लाभ तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्यात पहिली वस्तू तुम्हाला सांगते ते म्हणजे तुम्ही आपली जी इलायची असते, हिरवी इलायची, तर हिरवी इलायचीचं तुम्ही पावडर करून ठेवा आणि हे पावडर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. जेव्हा तुमच्याकडे पैसा येतोय पण तो टिकत नाही किंवा धनप्राप्तीच्या तुम्हाला संधी उपलब्ध होत नाहीयेत, तुमचं सगळं आयुष्य गरिबीमध्येच गेलेलं आहे, जेव्हा आपण इलायची पावडर जर रोज जरी शक्य नसेल तर तुम्ही शुक्रवार शुक्रवार हे टाकण्याचा प्रयत्न करा. जेव्हा इलायची पावडर पाण्यामध्ये टाकून आपण स्नान करतो तेव्हा आपला शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जेव्हा आपला शुक्र ग्रह मजबूत असेल त्यावेळेला आपल्याला लक्झरी लाईफ, बंगला, गाडी किंवा जे आपण म्हणतो की भरगच्च पगाराचा जॉब या गोष्टींची आपल्याला प्राप्ती होत असते.
यासाठी शुक्रग्रह मजबूत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही शुक्रवार शुक्रवार तरी किमान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल, सतत वाईट विचार तुमच्या मनामध्ये येत असतील, तुम्हाला नजर दोष, बाहेरील बाधा याचा त्रास असेल, आजारपण असेल, तर तुम्ही रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाकून अगदी एक थेंब टाका. बऱ्याच जणांना काय होतं की त्याचा वास येतो, असं होतं तसं होतं, पण अगदी एक थेंब गोमूत्र टाकून तुम्ही आंघोळ करण्याचा प्रयत्न करा दररोज. बघा तुमचा हा जो त्रास आहे तो हळूहळू कमी होताना तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही जर निगेटिव्हिटीने ग्रासलेले असाल, तुम्हाला डिप्रेशनमध्ये आहात तुम्ही, तर अशा वेळेला किंवा तुमचं डोकंच चालत नाहीये, डोक्याने काम करणं बंद केलेलं आहे, मला असं कुठे कुणीतरी मागे खेचतंय असं वाटत असेल, तर जो आपला कापूर असतो त्यातली त्यात भीमसेनी कापूर, ज्याला आपण आयुर्वेदिक कापूर म्हणतो, हा कापूर रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये क्रश करून टाका आणि या पाण्याने तुम्ही स्नान करण्याचा प्रयत्न करा, आंघोळ करा. बघा तुम्हाला सकारात्मकता तुमच्यातील वाढत आहे, आजारपण वगैरे सतत निगेटिव्ह विचार ह्या गोष्टी कमी होत आहेत, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. त्याचबरोबर कधी मीठ पाण्यामध्ये टाका, जे आपलं खडे मीठ असतं ते मीठ पाण्यामध्ये टाका, याने स्नान करा. ह्या अशा काही छोट्या छोट्या वस्तू आहेत, या टाकून आपण वेळोवेळी स्नान करायला हवं. त्याचबरोबर आपण आंघोळ करायला जेव्हा बाथरूममध्ये जातो त्यावेळेला गेलो बाथरूममध्ये फटाफट घेतलं अंगावर पाणी, तर असं करायचं नाहीये. आंघोळ करताना कधीही बसण्यासाठी स्टूल घ्यायचं आहे, स्टूलवर वगैरे किंवा पाट असेल त्यावर बसायचं आहे. सुरुवातीला डाव्या खांद्यावर पाणी टाकायचं, त्यानंतर उजव्या खांद्यावर पाणी टाकायचं, त्यानंतर गुडघ्यावर पाणी टाकायचं आहे दोन्ही, आणि त्यानंतर जर तुम्ही डोक्यावरून करणार असाल तर डोक्यावर किंवा पूर्ण अंगावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. असं का? कारण बघा आपल्या वरतून खाली पायातून जे आहे निगेटिव्हिटी, जी उष्णता वगैरे असते ती खाली जात असते, त्याच्यामुळे अगोदर डावा खांदा, उजवा खांदा आणि मग गुडघ्यांवर पाणी टाकून आपल्या शरीरावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. स्नान करताना कधीही कोणते पिक्चरचे गाणे किंवा नकारात्मक विचार, वाईट विचार या गोष्टी करायच्या नाहीयेत. स्नान करताना, आंघोळ करताना आपल्याला स्नान मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर जर तुमचं काही दुखत असेल, जसं की तुमचे गुडघे दुखत असतील किंवा तुमचा खांदा दुखतोय, तुमचं मनगट दुखतोय, तर अशा वेळेला त्याच्यावर पाणी टाकत टाकत आपण महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. असं जर ते तुम्ही नित्य नियमानं रोज केलं तर तुमचे समजा गुडघे दुखत असतील, त्याच्यावर आपण जगामध्ये पाणी घेऊन धार धरली आणि आपण 3 वेळा रोज नित्य नियमाने जर महामृत्युंजय मंत्र म्हटला तर जो काही आपला गुडघा दुखणं आहे तो हळूहळू कमी होत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. आणि स्नान करणं म्हणजे की आपलं बाथरूम हे स्वच्छ असायला हवं, नाही तर तुमच्या बाथरूमच अगोदर खराब, त्या बाथरूममध्येच एवढी निगेटिव्हिटी आणि त्याच्यामध्ये तुम्ही स्नान करताय, तर असं कधीच करायचं नाहीये. जे आपण बादली घेतो, जे बकेट घेतो आंघोळ करण्यासाठी, तर ती बादली जी आहे ती नेहमी वेळोवेळी आठवड्यातून किंवा 15 दिवसातून ती स्वच्छ करत चला, मग स्वच्छ करत चला. बाथरूम जी आहे ती नेहमी धुत चला. बाथरूममध्ये फ्रेशनर वगैरे असतं ते लावा. स्वच्छता जी आहे ती नेहमी ठेवण्याचा किंवा बाळगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जी सकारात्मकता आपल्याला प्राप्त करायची आहे तर ती अगोदर वातावरणामध्ये असायला हवी, तेव्हाच तर ती आपल्याला मिळेल ना. नाही तर सगळं घाण घाण गजगज आहे आणि त्याच्यात तुम्ही स्नान करताय तर तुम्ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी स्नान करताय आणि तुमचं आजूबाजूचं वातावरण असेल किंवा तुमचं ते बाथरूम असेल तिथेच जर निगेटिव्हिटी असेल तर तुमच्या वातावरणात कशी सकारात्मकता येईल आणि तुमच्यामध्ये सुद्धा कशी सकारात्मकता येईल. त्यामुळे आंघोळ करताना, स्नान करताना ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत यांचं पालन करा आणि मग बघा आपलं आयुष्य कसं बदलतं, कशी सकारात्मकता, कसं तुमचं मन प्रसन्न राहणं किंवा जे आपण म्हणतो की डिप्रेशनमधून दूर येणं वगैरे या गोष्टी तुम्हाला स्वतःला अनुभवायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.